नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत घरात पडलेल्या टाकाऊ plastic बाटलीचा आणि काकडीचा घरगुती असा काही एक उपाय आहे, ज्या उपायामुळे तुम्हाला भरपूर पैशांची बचत करता येईल. म्हणजेच money saving tips, kitchen tips, टाकाऊपासून टिकाऊ आणि क्लिनिंगच्या काही टिप्स मी आज शेअर केल्यात, ज्या महिलांसाठी अत्यंत उपयुक्त आहेत. सगळ्या टिप्सपैकी आपण पहिली टिप बघतोय ती आहे क्लिनिंगची. तर क्लिनिंगची टिप बघत असताना आपण चॉपिंग बोर्डला क्लीन कसं करायचं ते बघतोय. यासाठी आपल्याला घ्यायचा आहे चॉपिंग बोर्ड, त्यावरती थोडंसं खायचा सोडा टाकायचा आहे अर्धा चमचा, त्यावरती टाकायचं थोडंसं डेटॉल, कारण की भाज्या चिरून झाल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने आपण याला स्वच्छ करतो, अगदी साध्या घासणीने सुद्धा. पण लाकडी चॉपिंग बोर्ड असेल तर तो सहजासहजी निघत नाही. यावर वेगवेगळ्या फळांचे किंवा वेगवेगळ्या भाज्यांचे डाग पडलेले असतात, जसं की बीटचा वेगवेगळ्या पद्धतीने रेडसर असा रेडनेस आपल्या पूर्ण चॉपिंग बोर्डला येतो. तसंच वेगवेगळ्या फळांमुळे म्हणा किंवा भाज्यांमुळे म्हणा चॉपिंग बोर्ड हा थोडासा डल झालेला असतो. अचानकच आपण त्याच्याकडे बघतो तेव्हा तो थोडासा डलनेस आपल्याला त्यावरती दिसून येतो. पण हा लाकडी चॉपिंग बोर्ड स्वच्छ ठेवणं फार सोपं आहे. यावर मीठही थोडंसं टाकायचं आहे, म्हणजे यावरचे जे काही किटाणू असतील ते पूर्ण नाहीसे होतील आणि पूर्ण डीप क्लीन असा हा आपला चॉपिंग बोर्ड होईल. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण एखाद्या ब्रशने याला असं क्लीन करायचं आहे. हा क्लिनिंगसाठी ठेवलेला ब्रश आहे, त्यामुळे मी हा क्लिनिंगसाठीच वापरते. कुठलीही भांडी वगैरे साफ करताना मला कधी कधी लागतो, त्यामुळे मी हा ठेवलेला आहे. चॉपिंग बोर्ड क्लीन करताना मी असा ब्रशने स्वच्छ असा करून घेतलाय. याऐवजी तुम्ही घासणी पण वापरू शकता, काहीच हरकत नाही.
खायचा
फक्त सोडा, डेटॉल आणि मीठ या तिन्हीचं कॉम्बिनेशन असलं पाहिजे, तेव्हा या चॉपिंग बोर्डवरचे पूर्ण असे जंतू जे असतात, ते किटाणू जे असतात ते पूर्ण निघून जातात आणि हा डीप क्लीन होतो. आठ ते दहा दिवसातून एक वेळेस तरी हा उपाय नक्की करा, म्हणजे तुमचाही चॉपिंग बोर्ड अगदी डीप क्लीन होईल आणि तुम्हाला स्वच्छ असा चॉप चॉपिंग बोर्ड ठेवायला खूप जास्त हेल्प होईल. फायनली हा धुवून घेतल्यानंतर अगदी स्वच्छ असं झालेला आहे, बघू शकता अगदी नव्यासारखा दिसतोय. आणि या पद्धतीने चॉपिंग बोर्ड आता कोरडा पण झालाय.
तुम्ही
माझा हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरच्या घंटीवरही क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या दररोजच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळतं आणि सगळे व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतात. आता आपण दुसरी टीप बघतोय, ती सुद्धा खूप जास्त युजफुल आहे महिलांसाठी. अर्धा चमचा हळदीची ही टीप आहे, पूर्ण बघा. आता आपल्याला घ्यायची एक वाटीमध्ये पाव चमचा हळद किंवा अर्धा चमचा घेऊ शकता. यामध्ये टाकायचे कोकोनट ऑइल आणि आपल्याला हे मिश्रण असं तयार करून घ्यायचे.
कोकोनट ऑइलमध्ये
जास्त थंडावा असल्यामुळे आपण हे वापरलेलं आहे. दुसरं या याऐवजी कोणतंच तेल वापरायचं नाही, आपल्याला कोकोनट ऑइलच इथे लागणार आहे, म्हणजे खोबऱ्याचं तेल.
आणि ते तेल यामध्ये मिक्स करून घ्यायचे. अर्धा चमचाच तेल पण टाकलेलं आहे आणि बघू शकता या दोन्हीचं मिश्रण छान असं तयार केलंय. ढोबळ मानाने तुम्ही साहित्य थोडंसं कमी जास्त घेऊ शकता, फक्त दोन्हीचं मिश्रण तयार झालं पाहिजे. अशा पद्धतीने हे घट्टसर असं मिश्रण तयार करून घ्यायचंय. याचा वापर काय करायचा ते सांगते. पायामध्ये जळजळ होत असेल, पायाला वेदना होत असतील तर पायाला आणि जास्त पायांना खाज येत असेल, आतून टोचल्यासारखं होत असेल किंवा मग पाय जास्त सडल्यासारखे झालेले असतील, पावसाळ्यामध्ये पायाला चिखल्या पडतात बघा, तशा प्रकारचे पाय झाले असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करू शकता. काल मला एक कमेंट आली होती की तळपायाला खूप जास्त सडल्यासारखं झालेलं आहे, म्हणजे हात आणि तळपाय, यावरती घरगुती असा चांगला एक उपाय सांगा जेणेकरून हे पूर्णपणे बरे होतील. त्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. स्वच्छ असे पाण्याने पाय धुवून घ्यायचे, डेटॉलच्या पाण्याने धुवून घ्या किंवा मग मिठाच्या पाण्याने धुवून घ्या. त्यानंतर ते कोरडे करायचे, त्यावरती अशा पद्धतीने हळदीचा आणि खोबऱ्याच्या तेलाचा हा लेप लावायचा आहे. आणि हा लेप लावल्यानंतर हा चमच्याने लावू शकता या प्रकारे आणि सर्क्युलर फॉर्ममध्ये असा चमच्यानेच आपल्याला याला छान असं व्यवस्थित मसाज करायचा आहे चमच्यानेच. खूप छान मसाज होतो अशा पद्धतीने आपल्याला, जेणेकरून पायामध्ये हे व्यवस्थित मुरलं जाईल, मसाज छान होईल पायाचा. जरी तुमच्या पायाला क्रॅक गेले असतील, आतून टोचल्यासारखं, सुया टोचल्यासारखं होत असेल, जळजळ होत असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. पूर्णपणे जळजळ थांबवण्यासाठी खूप युजफुल असा उपाय आहे. सकाळी आंघोळ केल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून पाय छान असे मुरले असतात पाण्यामध्ये आणि पाय छान असे मस्त झालेले असतात मऊसर, त्यावेळी हा लेप पायात छान मुरला जातो. हा सकाळ सकाळ उपाय करून त्यावर plastic ची कॅरी बॅग बांधून ठेवायची आणि वरतून एखादा सॉक्स घालायचा आहे.
सेम याच पद्धतीने
हाच उपाय तुम्ही संध्याकाळी देखील करू शकता, जेणेकरून पाय लवकरात लवकर रिपेअर होतील आणि जळजळ आणि सुया टोचल्यासारखं जे होत असेल ते पूर्णपणे थांबेल.
आणि.
कॅरी बॅगचा हा उपाय तुम्हाला नक्कीच आश्चर्यचकित करेल की कुठल्याही दवाखान्यात जाऊन तुमचे जर पाय जळजळ करायचे थांबले नसतील तर हा उपाय करून नक्कीच थांबतील. गहू आणि ज्वारीला किडे होऊ नयेत म्हणून घरगुती उपाय सांगा अशी एक कमेंटमध्ये रिक्वेस्ट होती, तर हा खूप रिक्वेस्टेड असा हा उपाय आहे, नक्की करा. हा उपाय आपण बघत असताना यामध्ये वापरलेल्या आहेत लिंबाच्या काड्या. लिंबाचं झाड असतं, त्याच्या पाना पानं वगैरे आपण घरी बऱ्याचशा धान्यामध्ये टाकण्यासाठी आणतो, पण पानं न टाकता त्याच्या काड्या टाकायच्या आहेत अशा प्रकारच्या. आणि ह्या काड्या यामध्ये ओलसर असतील तरी चालेल, आतमध्ये अशा गहू ज्वारीच्या पोत्यात ठेवून द्यायच्या आणि थोडेसे तांबलपत्र टाकून ठेवायचे. कधीच आळ्या जाळ्या होणार नाहीत, किडे होणार नाहीत, अगदी धान्य सुरक्षित वर्षानुवर्ष राहील. दोन वर्ष ठेवलेला मी राजमा आहे माझ्याकडे, तो अजूनही तसाच आहे. डाळी देखील माझ्या कधीही खराब होत नाही. हा छोटासा उपाय केल्यामुळे हा उपाय करा, कधीच धान्य खराब होणार नाही.
पुढची आपली टीप आहे ती म्हणजे ज्वारीचं पीठ जर अशा पद्धतीने जास्ती दिवसाचं असेल तर त्यामध्ये नक्की एकदा केअरफुली बघा, त्याला जाळी वगैरे लागलेली असू शकते किंवा मग अशा प्रकारे आळ्या देखील होऊ शकतात. साधारण महिनाभर किंवा दीड दोन महिन्यापर्यंत पीठ जर तसंच शिल्लक राहत असेल तर त्याला पुन्हा एकदा व्यवस्थित चाळून बघा आणि या पद्धतीने बारीक सारीक आळ्या आहेत का त्यामध्ये ते बघा, कारण आपल्या आरोग्याला यापासून खूप मोठा धोका निर्माण होऊ शकतो. बारीक सारीक आळ्या असतील तर त्या चाळणीला लागून कधी आपल्या आहारात जातील हे आपल्याला कळणार देखील नाही. या पद्धतीने चाळण देखील तुम्ही यामध्ये टाकत असाल तर ते देखील टाकायचं नाहीये. चाळण टाकल्यामुळे पटकन अशी आळी तयार होते, जाळी तयार होते आणि ते होऊ नये म्हणून आपण जे चाळलेलं चाळण असतं ते वेगळ्या कॅरीबॅगमध्ये काढून आपण आपल्या गुरांना किंवा जनावरांना खायला देऊ शकतो किंवा मग या पद्धतीने ते बाय बाहेर साईडला चाळून काढू शकतो. चाळणीला अशा पद्धतीने बॅक साईडला बघू शकता, कुठेही आता आळीजाळी नाही, पूर्णपणे मी त्याला काढलेला आहे, पण चाळणामुळे झालेला हा प्रकार आहे. तर नक्कीच तुम्हाला सुद्धा हा उपाय कामी येऊ शकतो म्हणून तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पुढची आपली टीप आहे ती सुद्धा खूप जास्त युजफुल आहे, किचन टिपच आहे पण खूप जास्त पैसे वाचवणारी मनी सेव्हिंगची टीप आहे. डोळ्यांमध्ये होणारी जळजळ थांबवायची असेल किंवा मग आग होत असेल डोळ्यांची ते थांबवायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन काकडीच्या स्लाइस काढून घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्या अशा डोळ्यांवरती ठेवून द्यायच्या आहेत. बऱ्याचदा काय होतं की जास्त जागरण असेल किंवा मग डोळ्यांना खूप जास्त ताण पडला किंवा आपण जास्त लॅपटॉपवर मोबाईलवर काम करत असू तर त्या स्क्रीनमुळे मोबाईलच्या किंवा लॅपटॉपच्या आपल्या डोळ्यांना फार जास्त त्रास होतो आणि त्यावेळी आपल्या डोळ्यांची जळजळ थांबवण्यासाठी हा काकडीचा उपाय कामी येऊ शकतो. काकडीच्या दोनच स्लाइस काढून अशा डोळ्यांवर व्यवस्थित ठेवून द्यायच्या. अगदी दहा मिनिट ठेवाल आणि व्यवस्थित ठेवल्यानंतर हाताने व्यवस्थित त्याला प्रेस करायचे. काकडीमध्ये असलेले थंड असे गुणधर्म जे असतात त्यामुळे आपल्या डोळ्यांना आतमधून थंडावा मिळतो. यामधून बारीक असा किंवा हलकासा जाणारा जो काही पाण्यासारखा द्रव पदार्थ आहे तो डोळ्यांमध्ये गेला तरी काहीच हरकत नाही, जेणेकरून डोळे आतमधून क्लीन होतात. हाताने व्यवस्थित त्याला प्रेस करायचं या स्लाइसला आणि पुन्हा एकदा ह्या स्लाइस अजून ठेवून द्यायच्या आहेत. पाच ते दहा मिनिट ठेवून द्या आणि अगदी आरामात तुम्ही बसून राहा. डोळ्यांची जळजळ पूर्णपणे थांबून थांबलेली तुम्हाला पाहायला मिळेल. या पद्धतीने हा उपाय मी बऱ्याचदा करून बघते आणि माझ्या डोळ्यांना बराचसा त्यामुळे आराम मिळतो. माझ्या डोळ्यांची पूर्णपणे जळजळ होणारी असते ती थांबलेली असते, त्यामुळे हा उपाय युजफुल मला ठरलेला आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. बघू शकता आतमधून डोळ्यांची छान अशी व्यवस्थित क्लिनिंग तर होतेच, पण जळजळ होणारी किंवा आग होणारी जी असते ती पूर्णपणे थांबलेली आहे. या पद्धतीने डोळ्यांना होणारा त्रास किंवा डोळ्यांना जो काही आपला नंबर असतो तर तो देखील वाढण्याची शक्यता नसते, त्यामुळे तुम्हाला अधूनमधून हा उपाय करायला काहीच हरकत नाही. डोळ्यांसाठी उपयुक्त अशी ही kakdi आहे, त्यामुळे नक्की युजफुल आहे. हा उपाय करून बघायला काही हरकत नाही आहे. जर तुम्हाला डोळ्यांचा काही त्रास होत असेल तर हा उपाय नक्की करून बघा. आजच्या सगळ्या टिप्सपैकी कोणती टिप तुम्हाला आवडली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर टिप्स आवडल्या असतील किंवा उपयोगी वाटल्या असतील, जरासा जरी व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की करा. व्हॉट्सअपला करू शकता, फेसबुकला करू शकता, कुठेही करा आणि जेणेकरून सगळ्यांपर्यंत या युजफुल टिप्स पोहोचतील आणि सगळ्यांना याचा फायदा होईल. काही किचन टिप होत्या, रियूज आयडिया होत्या, काही होम रेमेडीज होत्या. सगळ्या टिप्स तुम्हाला आवडल्या की नाही हे सांगा, पण मला कुठून व्हिडिओ बघतायत तेही कमेंटमध्ये नक्की कळवा. नवीनच असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या, समोरच्या घंटीवर क्लिक करून ऑलवर क्लिक करून घ्या. चला तर मग पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.